सियाने तिच्याकडे वळून पाहिलं आणि पाहतच राहिली. केस मोकळे करून त्यांचा वर बांधलेला आंबाडा, कपाळावर छोटीशी टिकली, पाण्याने धुतलेला चेहरा ज्यावर आता मेकअपचा जराही लवलेश नव्हता, नाजूक गुलाबी ओठ, दाट पापण्या, कोरीव भुवया आणि सुंदर नाजूक असा आवाज. शुभांगी जितकी त्या भरजरी दागिन्यांमध्ये आणि जड लेहंग्यामध्ये सुंदर दिसत होती, त्याहीपेक्षा कितीतरी पटीने अशा साध्या रूपात सुंदर दिसत होती. तिने सगळे दागिने काढून एका रुमालात गुंडाळले होते. तिच्या अंगावर फक्त एक काळ्या मण्यांमध्ये ओवलेलं मंगळसूत्र होतं. काय झालं दीदी, तुम्ही असं काय पाहत आहात? शुभांगी घाबरून म्हणाली. शुभांगी, तू किती सुंदर आहेस माहिती तुला? सिया कपाट बंद करत म्हणाली. त्यावर शुभांगी गोड हसली आणि तिच्या गालावर पडणाऱ्या खळ्या सियाला दिसल्या. तुझ्या गालावर खळी पण पडते? सिया खुश होऊन म्हणाली. हो, माची देण. शुभांगी तिचे डोळे लगेच ओले झाले. काय झालं? सिया काळजीने म्हणाली. काही नाही, माची आठवण झाली. शुभांगी डोळे पुसत म्हणाली. तुला मा नाही आहे? मी लहान असतानाच ती देवाघरी गेली. शुभांगी डोळे पुसत म्हणाली. I am sorry. सियाने तिला मिठी मारली. No, it's okay. ती शरीराने माझ्यासोबत नसली म्हणून काय झालं, मनाने ती इथेच आहे माझ्याजवळ. शुभांगीने डोळे पुसले आणि ती सियापासून थोडी दूर झाली. दीदी, हे मी कुठे ठेवू? शुभांगी तिच्या दागिन्यांना दाखवत म्हणाली. अगं इथे ड्रॉवरमध्ये ठेव. शुभांगीने दागिने नीट ड्रॉवरमध्ये ठेवले. तुला काही खायला आणू का? भूक लागली असेल ना? नाही, नको. ठीक आहे, तू इथे शौर्याच्या बाजूला झोप, मी या बाजूला झोपते, सिया म्हणाली आणि शुभांगीने होमध्ये मान डोलावली. सिया लक्षच्या बाजूला झोपली आणि लाईट ऑफ केला. मग शुभांगीने तिचे मोकळे केस करून त्याच्या दुसऱ्या बाजूला अंग टाकलं. मध्यरात्र उलटून गेली होती, पण शुभांगीला मात्र झोप येत नव्हती. एकतर नवीन जागा, त्यात छोटा लक्ष सारखा तिच्या अंगावर पाय टाकत होता. अखेर ती उठली आणि समोर असलेल्या सोफ्यावर जाऊन आडवी झाली. सोफा तिला पुरत नव्हता, पण ठीक होता. तिने तसेच पाय जवळ घेत डोळे मुटले. बापू, बापू, कुठे आहात तुम्ही? शुभांगी तिच्या बापूला जोरजोरात आवाज देत घरात शोधत होती. शुभ बाळा, मी इथे आहे. तिचे बापूसा म्हणजे शिवा घराच्या मागच्या साईडला जे अंगण होतं तिथे झाडांना खत घालत होता. मी आज नेटचा फॉर्म भरलाय, हा बघा. शुभांगी खुश होत त्यांना दाखवत होती. बाळा, आता तुझं लग्न होणार आहे, त्यांना तू पुढे शिकलेलं चालणार नाही, तरी तू फॉर्म भरलास, शिवा नाराज होत म्हणाला. बापू, मी जर परीक्षा पास झाले तर लेक्चर होईन. आजपर्यंत तुम्ही मला जे इतकं कष्ट घेऊन शिकवलं त्याचं चीज होईल आणि मी माझ्या पायावर उभी राहीन. शुभांगीच्या डोळ्यात चमक होती. पण शुभ, तुला समीरच्या घरच्यांची अट माहीत आहे ना? त्यांना नोकरी करणारी सून नकोय बाळा, त्यांना हे अजिबात आवडणार नाही, शिवा निराश होत म्हणाला. बापू, यात न आवडण्यासारखं काय आहे? मला जर कोणत्या कॉलेजवर जॉब मिळाला तर यातून येणाऱ्या पैशाने मी आपलं सगळं कर्ज फेडू शकते. हे घर आपलं राहील बापू, शुभांगी म्हणाली. घर आपलंच आहे बाळा, शिवा नजर चोरत म्हणाला.
तुम्हाला काय वाटतं बापू, मला काही माहीत नाही? समीरच्या घरच्यांनी तुमच्या कर्जाच्या बदल्यात हे लग्न करून मागितलं आहे ना, आणि हे घर तुम्हाला त्यांच्या नावे करून द्यायचं सांगितलं आहे. शुभांगी त्याला रोखून बघत म्हणाली. माझं जे काही आहे ते तुझंच आहे बाळा. समीर चांगला मुलगा आहे, कमवता आहे, अजून काय हवं तुला? शिवा तिच्या डोक्यावरून हात फेरत म्हणाला. मला आत्ताच हे लग्न करायचं नव्हतं बापू. शुभांगीने एक सुस्कारा सोडला आणि शिवाला मिठी मारली. मी आता थकलोय बाळा, त्यात तू अशी जवान सुंदर, मी कुठपर्यंत तुला वाईट नजरांपासून सांभाळू शकेल? त्यात हे गाव एकदम नीच माणसं आहे तिथे. तू बाहेर जातेस तेव्हा तू घरी येईपर्यंत खूप काळजी लागून राहते. शिवा काळजीने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. बस बापू, अजून 6 महिने प्लीज, शुभांगी म्हणाली. तिला जितकं शिकवता येईल तितकं मी शिकवलं. माझा पण विचार कर. तो जग्या आधीच तुझ्यावर वाईट नजर ठेवून आहे. तुला काही झालं तर मी जगू शकणार नाही. शिवा डोळ्यात पाणी आणून म्हणाला. असं नका ना बोलू प्लीज. शुभांगीही भावूक झाली. माझं ऐक, हे लग्न कर. तुझा सुखी संसार पाहून त्यानंतर मी तुझ्या माकडे जायला मोकळा. शिवा म्हणाला. बापू प्लीज, असं नका ना बोलू. मी करेन हे लग्न, पण तुम्ही मला सोडून जायची भाषा करू नका प्लीज. शुभांगी रडत होती. लग्न ठरलं, मंडप सजला. शुभांगी नव्या नवरीच्या वेशात लग्नासाठी तयार झाली. पाहुणे येत होते. तिच्या लग्नासाठी भवानी देवी, ज्याच्याकडे शिवा कामाला होता, त्या आवर्जून आल्या होत्या. सोबत त्यांचा नातू आरम जडेजासुद्धा होता, जो नुकताच त्यांना भेटण्यासाठी मुंबईवरून गावी आला होता. माजीसा, स्वागत आहे तुमचं. शिवा त्यांना पाहून हात जोडून म्हणाला. शिवा, मुलीच्या लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा. हा शगुन आमच्याकडून तुझ्या लेकीसाठी. भवानी देवी एक मोठं ताट त्याच्या हातात देत म्हणाल्या. याची काय गरज होती माजीसा? तुम्ही माझ्यासारख्या गरिबाच्या विनंतीला मान देऊन शुभला आशीर्वाद द्यायला आलात, हेच माझ्यासाठी लाख मोलाचं आहे. शिवा हात जोडून म्हणाला. असं कसं खाली हात आलो असतो? तू आमचा जुना विश्वासू माणूस. आता कामाला नसला म्हणून काय झालं? खूप सेवा केली आहेस तू जडेजा खानदानची. मग आम्ही त्यासाठी इतकंही नाही करू शकत का? मला माहीत आहे तू खूप स्वाभिमानी आहेस, पण हे आम्ही तुला देत नाही आहोत. आम्ही हे शुभांगीला देत आहोत. आमचं प्रेम आशीर्वाद समजून ठेवून घे. भवानी देवी म्हणाली. जो हुकूम. शिवा हात जोडून म्हणाला. यांना ओळखलंस का? भवानी देवी आरमच्या पाठीवर थोपटत म्हणाली. शिवाने नाहीमध्ये मान डोलावली. आरंभ, भवानी देवी गर्वाने म्हणाल्या. त्यावर आरमने शिवाला हात जोडून नमस्कार केला. छोटे हुकुमसा, शिवा खुश होत म्हणाला. खूप भाग्यवान आहे मी जे छोटे हुकुमसा आले. शिवा म्हणाला. शिवा, तुला भटजी बोलावतात, एक व्यक्ती येऊन मध्येच म्हणाली.
मी आलोच. माजीसा, तुम्ही बसा हां, शिवा अदबीने म्हणाला. आमची काळजी करू नकोस, तू लग्नाच्या विधी करून घे, आम्ही इथेच आहोत, भवानी देवी म्हणाली. जी. शिवा निघून गेला. थोड्याच वेळात शुभांगी डोक्यावर घोंगट घेऊन मंडपात आली. लग्नविधी सुरू झाल्या, पण नियतीला कदाचित काही औरच मंजूर होतं. शुभांगी स्टेजवर चढली होतीच की काही लोकांनी भवानी देवी आणि आरमवर हल्ला केला. सगळ्या मांडवात एकच गोंधळ सुरू झाला. शुभांगीचा होणारा नवरा समीर आणि त्याची फॅमिली तर केव्हाच मांडव सोडून दूर पळून गेली होते. शिवाने शुभांगीकडे बघितलं. ती घाबरून समोर काय चाललं आहे ते बघत होती. शुभ, काहीही झालं तरी घरातून बाहेर यायचं नाही. तिची काळजी घ्या. शिवा तिला आणि तिच्या मैत्रिणींना घरात बंद करून बाहेर आला. भवानी देवीच्या बॉडीगार्डने त्यांना घेरलं, पण मारेकरी सर्व तयारीनिशी आले होते. ते त्यांच्यावर भारी पडले. माझी काळजी करू नका, आरमला सुरक्षित ठिकाणी घेऊन जा, भवानी देवी ओरडून म्हणाली. नाही दादीसा, मी तुम्हाला सोडून इथून अजिबात जाणार नाही, आरम म्हणाला. आरम, ऐका आमचं. तुम्हाला काही झालं तर आम्ही तुमच्या बाबासाला काय उत्तर देणार? तुम्हाला आमची शपथ. भवानी देवीने आरमला जिथून जायला मजबूर केलं. आरम तिथून निघाल्यावर लगेच काही मारेकरी त्याच्या मागे गेले. त्यांचं टार्गेट आरम होता. शिवाच्या ते लक्षात आलं आणि तो पळत आरमच्या पाठीमागे त्याला सावध करण्यासाठी गेला. आरम त्याच्या गाडीत बसणार की कुणीतरी पाठीमागून गोळी झाडली. आवाजाने आरम त्या दिशेने वळला. गोळी भरधाव वेगाने त्याच्या दिशेने येत होती आणि तो पाहत होता. कोणत्याही क्षणी गोळी त्याच्या छातीच्या आरपार होणार की इतक्यात शिवा गोळी आणि आरमच्या मध्ये आला आणि गोळी शिवाच्या छातीच्या आरपार झाली. शिवा तसाच आरमसमोर उभा होता. त्याने आरमला गाडीत लोटलं आणि दार बंद केलं. मारेकऱ्यांनी शिवाच्या छाताडात खूप साऱ्या गोळ्या झाडल्या. काही आरमच्या गाडीवरही झाडल्या, पण त्याची गाडी बुलेट प्रूफ असल्याने त्याला गोळ्या लागल्या नाहीत. तितक्यात भवानी देवीचे बॉडीगार्ड पाठीमागून येत त्या मारेकऱ्यांवर गोळीबार सुरू केला आणि ते मारेकरी त्यांच्याजवळ असणाऱ्या बुलेट संपल्यामुळे तिथून पळून गेले. To be continued.